भाद्रपद महिन्यातील गणेशोत्सवाप्रमाणेच आता माघी गणेशोत्सव थाटात साजरा करण्याचा कल वाढत चाललाय. कुणी परंपरेनुसार तर कुणी नवस फेडायला गणपती बाप्पा विराजमान करत असल्यामुळे दरवर्षी माघी गणेशोत्सव साजरा करणाऱ्यांच्या संख्येत भर पडते. यंदाच्याही वर्षी यामध्ये शेकडोंच्या संख्येनं भर पडली असून ठाणेकर यासाठी सज्ज होत आहेत. यावर्षी गणेश जयंतीला म्हणजेच 1 फेब्रुवारी रोजी ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत 2419 श्रींच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. यामध्ये सर्वाधिक म्हणजेच 2261 मूर्तींची स्थापना घरी होणार असून 158 सार्वजनिक मंडळही श्रींच्या स्वागतासाठी सज्ज होत आहेत. गेल्या वर्षीच्या तुलना केल्यास यावर्षी गणेश मंडळांची संख्या 9 तर घरगुती गणपतींची संख्या 485 वाढली आहे. यावर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथी शनिवारी 1 फेब्रुवारी रोजी दुपारी 11:38 सुरू होणार असून चतुर्थ तिथी 2 फेब्रुवारीला रात्री 9:14 संपणार आहे. गणपती मूर्तींच्या स्थापनेचा मुहूर्त हा सकाळी 11:38 दुपारी 1:57 असणार आहे. अवघ्या 2 ते 3 तासांमध्ये श्रींची स्थापना होणार असल्यानं अनेक जण त्याच दिवशी सत्यनारायण पूजाही करणार आहेत. त्यामुळे भटजींपासून देखावा, पूजा अर्चाच्या सामानांची जुळवाजुळव करण्यात चाकरमानी व्यस्त झालेत. विशेष म्हणजे भाद्रपद महिन्यात जसा थाटामाटात श्री गणेशाची पूजा आरास सजवली जाते, तसंच भव्य स्वरूप देण्याची तयारी सुरू झाली आहे. त्यामुळे बाजारात फुलांपासून पर्यावरणपूरक मखरांनाही मागणी वाढली आहे. दुसरीकडे गणेश मंडळांमध्ये ही स्पर्धा सुरू झाली आहे. बाप्पाच्या बैठकीसाठी भव्य मंडप आणि महाल ठिकठिकाणी उभारले जात आहेत.